हा बैल बसून गेला आहे, हा इकडचा उभा आहे, याची जीवर आली, गेलं बसून. आता हा जेव्हा उठन तेव्हा खेळायचं चालू करू. तर नमस्कार भावांनो, आता वाजले दुपारचे दोन. सकाळी पापा बोलून गेले की दोन वाजता आवताकडचा माणूस घरी जाणार आहे, तर तू येशील का शेतात? तर मी बोललो की चालेल, मी येईन शेतात. तर दोन वाजले, आता जाऊ शेताकडं. तर दाखवतो तुम्हाला आवताचं काम कसं राहतं. थोडीशी भूक लागली होती म्हणून दूध भाकर खातोय. गावकडची भाकर आणि गावरानी दूध, तिथलं मजाच वेगळी. जेवण झालंय, आता जातोय शेताकडं. आज गाडी शेतात गेली तर आज पाय पाय जायचंय. चला शेताकडे. शेताचीच बुटं घालावे लागतील. ये हे शेतातले बुटं माझे, ते घालू आणि निघू शेताच्याकडे. तुम्हाला आमचं ख दाखवतो इकडं. हे आमचं काय इकडे इकडे म्हशी गाई बैल बांधलेला, आता तिकडे चारा ठेवला आहे त्यांच्यासाठी. म्हशींचे पिल्लू बांधलेले. आता पोचलो शेतामध्ये. रस्त्यामध्ये गाडी भेटली होती मित्राची, त्यांनी सोडलं शेतापर्यंत. आता जाऊ आवताकडे. हां, मम्मी पप्पा आणि ते चालले घरी, ते मजुरांची सुट्टी झाली. आता आवताकडे पाच वाजेपर्यंत थांबू, नंतर जाऊ गोळा फेकायला. शाळेत गोळा फेकायला दाखवतो तुम्हाला गोळा कसं फेकता, काय किती जण येता. चला मग आवताकडे जाऊ आता. हे आऊत चालू आहे. जो डाव्या साईडचा माणूस आहे आता घरी जाणार आहे, त्याच्या जागेवर मी. हा बैल बसून गेला आहे, हा इकडचा उभा आहे, याची जीवर आली, गेलं बसून. आता हा जेव्हा उठन तेव्हा खेळायचं चालू करू. बैल बांधले आता सरायसाठी. तो जो माझ्यासोबतचा होता त्याचं जेवण बाकी आहे, ते झाडाखाली जेवण करत आहे म्हणून मी इकडं आता इकडं बैल बांधून दिले. आता बैल चरत आहे, तर त्या त्याचं जेवण झालं का परत ज झोपू, खेळायचं चालू करू. कपाशीच्यामध्ये आपण तूर पण लावली, एक भारी राहतं हे जे तूर लावल्यावर उत्पन्न बी वाढतं कपाशीचं आणि पुढच्या वर्षी उत्पन्न चांगलं येतं, कारण की जे तुरीचं खत आहे ते जे पाले पाचोळा ते खाली पडल्यावर त्याचं एकदम भारी खत तयार होतं, शेणाच्या बरोबरीचं खत तयार होतं डायरेक्ट. आणि म्हणून आपण तुरीची बी शेती करतो थोडी, मध्ये मध्ये तूर लावलेली आहे, पाहू शकता.
सूर्य आलेला आहे. आता वाजले संध्याकाळचे पाच वाजले. आता चाललो आहे घरी. चला मग भेटू आता घरी. घरी गेल्यावर गोळा फेकायला जायचं आहे, तिकडे दाखवतो तुम्हाला गोळा फेकताना. सहा वाजले, आता जायचं शाळेकडे गोळा फेकायला. तर चला मग गोळा फेकून येऊ आपण. चला मग शाळेमध्ये जाऊ. ही आपली जुनी गाडी, ही आपली नवी गाडी. ते उभं आहे ट्रॅक्टर आहे. त्या ट्रॅक्टर तेवीस वर्ष झाली या गाडीला, एक पंधरा सोळा वर्ष झाली आणि नव्या गाडीला दहा वर्ष झाली. या गाडीला जुनी गाडी म्हणतो आणि त्या गाडीला आम्ही नवी गाडी म्हणतो. नवी गाडी म्हणजे दहा वर्ष झाली तिला नवी गाडी म्हणतो आम्ही. टॅलेंट. चला मग शाळेत. आई बी करून ते बी करू आहात म्हणा. सगळंच पोचलो शाळेमध्ये. आता जाऊ शाळेमध्ये, तिकडे पोरं गोळा फेकताय, तिकडे जायचं आपल्याला. चला मग.
थांब ना. अहो, दोन दोन मिनिट थांब ना.
घरी टी व्ही चालू होता आणि टी व्हीमध्ये राशींचं चॅनल चालू होतं आणि तिकडं आलं की मीन राशीमध्ये गरीबाला दान द्यायचा विषय आणि मीन राशी माझ्या पप्पांची जे. चला आता पप्पांकडे जाऊ आणि पप्पांकडून पैसे मागू. आता पप्पांकडे आलं आहे. पप्पा तुमच्या राशीमध्ये लिहिलं आहे की गरीबाला दान द्या, चला पैसे द्या. पप्पा काढताय पैसे आता. आता राशीमध्ये पाहिलं म्हणून लगेच पैसे काढताय.
पैसे काढ दहा रुपये दहा दहा रुपये.
हां दिले हे दिले पप्पांनी प- पन्नास रुपये. याला म्हणता राशीची पावर. भेटले आपल्याला पन्नास रुपये. तर आजसाठी एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आत्तासाठी बाय.